ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आम्ही कट्टर हिंदू आहोत. आम्ही तीच तारीख का निवडली याचा आणि राम मंदिर लोकार्पणाचा काही संबंध नाही. सरकारने मुद्दाम अठरा तारखेपर्यंत जमावबंदी लागू केली, त्यामुळे आम्ही वीस तारीख निवडली. अयोध्येत राम मंदिर होत आहे याचा आम्हालाही तितकाच आनंद आहे. आम्ही मुंबईत आनंद व्यक्त करू, असे मनोज जरांगे म्हणाले. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राम मंदिराचे लोकार्पण केले जाणार आहे. मात्र नेमकी हीच वेळ मनोज जरांगे यांनी मुंबईला जायला निवडली असा आरोप केला जात आहे. यावर मनोज जरांगे यांनी स्पष्ट शब्दांत त्यांची भूमिका व्यक्त केली. मीडियाशी बोलताना छत्रपती शिवरायांच्या काळात जास्त महत्त्व ध्येय आणि विचारांना दिले जात होते, त्याचप्रमाणे आमचे ध्येय आणि सूत्र ठरले आहे. गोरगरीब मराठ्यांच्या ध्येयांसाठी आम्ही काम करत आहोत, असे सांगत मनोज जरांगे यांनी नववर्षाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. पुढे बोलताना मनोज जरांगे म्हणाले की देव मनात असायला हवा, सगळे तिथे पोहोचू शकत नाही. सामान्य शेतकरी शेतातून राम राम म्हणतो, एकमेकांना भेटल्यावर राम राम म्हणतो. राम मंदिराचे काम अर्धवट झाले आहे, तरी तुम्ही तीस तारीख का निवडली अशी शंका आम्ही कधी उपस्थित केली नाही. श्रीरामावर तुमच्यापेक्षा आमची जास्त आस्था आहे. वीस तारखेला सगळे मराठे आणि मी पायी चालण्यास सुरुवात करू, तेव्हा बावीस तारखेला सगळेच जण राम मंदिराच्या लोकार्पणाचा आनंद व्यक्त करणार आहेत. आम्हीही त्या आनंदात सहभागी आहोत. गेल्या चार महिन्यांपासून आमचे आंदोलन सुरू आहे. विविध टप्प्यांवर आंदोलन सुरू आहे. सरकारशी चर्चा सुरू आहे, असे मनोज जरांगे यांनी स्पष्ट केले.